नारळाला नारळ लागण्यासाठीचा हा एक रामबाण असा उपाय आहे. सर्व नारळ हे असं लहान होऊन पडत होते आणि नारळाला नारळ लागत नव्हते, परंतु आपण घरासमोर असं एखादं नारळाचं झाड लावतो, परंतु त्या नारळाला आपल्याला नारळ लागत नाही किंवा फळ लागत नाही, लागलेलं फळ हे गळून जातं, अशा प्रकारचे प्रॉब्लेम येत असतात. आणि आपली तर अपेक्षा असते की ना घरी लावलेल्या नारळाचं नारळ खावं. नारळाला नारळ लागण्यासाठीचा हा एक रामबाण असा उपाय आहे. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर आपण जे खडं मीठ म्हणतो ना, ते खडं मीठ घ्यायचं आहे दोन किलो. आपण जनावरांसाठी जी शेंगदाण्याची पेंड वापरतो ना, ती पेंड घ्यायची आहे चार किलो. हे दोन्ही दोन्ही पदार्थ एकत्र असं कुटून बारीक करायचं आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला सर्वसाधारण दोन ते तीन किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि एक किलो हे परीस ग्रॅन्युल्स असं मिक्सचर एकत्र तयार करायचं आहे. आणि हे मिक्सचर सर्वसाधारणपणे आपण या ठिकाणी पाहिलं तर नारळाचे एक ते दीड फूट असं गोल ख खणून त्यामध्ये ओतायचं आहे आणि त्या नारळाला पाणी द्यायचं आहे. इथं जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी हे मिक्सचर ओतलेलं हे आपल्याला या ठिकाणी जाणवत आहे आणि त्या ठिकाणी आपण त्याला पाणी दिलेलं आहे. आणि सर्वसाधारणपणे तीन ते चार महिने झाल्यानंतर आपण या नारळाच्या झाडाकडे पाहू शकतो की या नारळाला हे अशा प्रकारे नारळ लागलेले आहेत. तर हे जे नारळ आहेत, हे झाड पूर्वी हे लहान लहान जे नारळ आहे ते असं होऊन सर्व खाली पडत होते. सर्व नारळ हे असं लहान होऊन पडत होते आणि नारळाला नारळ लागत नव्हते. परंतु आता जर तुम्ही पाहिलं तर ह्या नारळाला भरपूर असं नारळ लागलेले आपल्याला पाहायला भेटत आहे.